नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता फेब्रुवारीचा मंथ चालू झालेला आहे आणि 20 फेब्रुवारी आजची डेट आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याचे जे आहे तर लेट पेरण्या झालेल्या आहे, म्हणजे लेट काही मका असेल किंवा गहू असेल किंवा जे आहे तर वेलवर्गीय पीक असेल किंवा भाजीपाला पीक असतील. शेतकरी मित्रांनो, यामध्ये काय झालेलं आहे की जास्त टेम्परेचर जेव्हा वाढत असतं, जेव्हा टेम्परेचर वाढत असतं, टेम्परेचर वाढल्यामुळे जे आहे तर हीट स्ट्रेस हा पिकाला बसत असतो. तर प्रत्येक पिकामध्ये आपण बरंचसं पाणी देतो. पाणी दिल्याच्या नंतरही जे आहे तर पीक हे आपल्याला सुकलेलं दिसतं आणि पाणी जे आहे तर दिलेलं पाणी जेव्हा पीक जेव्हा अपटेक करतं तर ते पाणी जे आहे तर पानाच्याद्वारे हे त्याचं बाष्पीभवन होतं पिकाचं आणि ते जे आहे तर अवशोषले जातं. कुठल्याही पिकाचं बघा तुम्ही, जेव्हा जास्त टेम्परेचर असतं तर आपण जेव्हा पेरणीमध्ये पेरणी करत असतो, जेव्हा टेम्परेचर हाय झालं की पिकं हे ऑटोमॅटिक माना टाकून देतात, तर तसला प्रकार आपल्याला दिसतो. कारण त्यामुळे काय होतं की पानामधून जे आहे तर पानामधून पाणी हे ट्रान्सफर होत असतं आणि त्याची बाष्प ही जास्तीत जास्त होत असते आणि त्यामुळे काय होतं की एकूण उत्पादनावर बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात ही घट येत असते. शेतकरी मित्रांनो, आता हे आहे तर टेम्परेचरचा शॉक आपल्या पिकाला बसू नये म्हणजे आता काही वेळेस काय होतं की आता काही शेतकऱ्यांनी आता गहू पेरलेले आणि ते गहू आता सध्या आहे तर ते वंबी फेकत आहेत आणि त्यामुळे काय झालं आहे की ते जो त्याला पाहिजे तेवढ्या पर्याप्त याच्यामध्ये ती वंबी पाहिजे तशी आपल्याला दिसून येत नाही आहे, ती थांबलेल्यासारखी आपल्याला वाटते आणि दाणा जो आहे तर तो बारीक पडतो. आणि त्याचे कारण काय असे की गहू आहे तर त्याला थंड थंड हे वातावरण हे लागत असतं. मक्काचं जे आहे तर बऱ्याचशा शेतकऱ्यांची मक्का जी आहे तर याच्यामध्ये असते आता कसे की हुरड्यामध्ये आहे आणि एकदम पाणी कमी पडलं, पाणी खालूनही पाणी जे आहे तर पर्याप्त पाणी आपण देऊ शकत नाही, त्यामुळे मक्काचा हुरडासुद्धा म्हणजे चांगल्या पद्धतीचे जे दाणे आहे तर ते आपल्याला भरताना दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, यासाठी आपण जे आहे तर जे छोटे छोटे पिकं आहे, वेलवर्गीय पिकं आहे, त्यामध्ये आपण जे आहे तर 0050 जे आहे तर ड्रिंचिंगही करू शकतात किंवा आपण त्याची फवारणी घेऊ शकतात. जर आपण 0050 जे आहे तर पोटॅशियमची जर समजा जर पीक छोटं असेल आणि त्याच्यावरती जर आपण 2 ग्रॅम म्हणजे आपण 200 जे आहे तर ग्रॅम 20 लिटर पाण्याला जर आपण त्याचा स्प्रे घेतला तर आपल्याला जे आहे तर पाणीची जी बाष्प आहे तर ती थांबते बऱ्यापैकी आणि जे पीक आहे तर हीट स्ट्रेसपासून त्याचा बऱ्यापैकी 90% त्याचा बचाव हा होतो, उत्पादनामध्ये जास्तीत जास्त ही घट येत नाही. आणि मका या पिकामध्ये जर आपण ड्रिंच आता सध्या मका ही मोठाली आहे तर आपण त्याच्यामध्ये स्प्रे काही घेऊ शकत नाही. तर ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी पडलेलं आहे आणि त्यांचे जे दाणा अजून भरण्याचं बाकी आहे आणि जर मक्का जास्त जर हीट घेत असेल आणि खालचे जे पानं आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये वाळायला चालू होऊन जातात, तर त्यासाठी जर आपण 0050 जे आहे तर या खताचा जर 5 किलो एकरी आपण जर वॉटर सोल्युबल हे जर पोटॅश 0050 किंवा MOP muriate of potash या दोन्हीपैकी कुठलाही एक जर तुम्ही 5 किलोपर्यंत जर मक्काला ड्रिंचिंग जर केली तर मक्का जे आहे तर ती जास्त सुकणार नाही. त्याचबरोबर जे खालचे पानं आहे आणि वरचे जसं पानं वाळत वाळत चालतात तर ते पानं वाळणार नाही आणि जे आहे तर त्याच्यामधून जे पाणी लीच आउट होतं किंवा पाण्याचं बाष्प होतं, पानाच्या माध्यमातून पाणी जे अवशोषलेलं पाणी असतं त्याचं जे बाष्प होतं तर ते थांबेल शेतकरी मित्रांनो आणि उत्पादनामध्ये आपल्याला फारसा हा घटही दिसणार नाही. तर या पार्श्वभूमीवर आपण सांगू इच्छितो, कारण की आता उष्णता ही खूप वाढत चाललेली आहे व टेम्परेचर हे खूप वाढत चाललेलं आहे आणि जर शेतकऱ्यांचं जर असले पीक असेल की ते समजा सध्या आता मॅच्युरिटी स्टेजमध्ये आहे आणि ते थोडे वाढतीच्या दिशेने आहे आणि पाणी कमी पडलेलं असेल, कांदा पीक जरी असेल तरी कांदा पिकाला सुद्धा शेतकरी मित्रांनो, जे आता कांदा पीक 2.5-3 महिन्याचे झालेले आहे आणि कांदा पिकाला जरी तुम्ही फवारणी घेतली तर तुम्हाला पाणी कमी पडलं असेल तर ती मॅच्युरिटी कांदा पिकाला येऊन जाईल. आणि जे आहे तर पाण्याचं प्रमाण जर कमी जरी झालं तरी पिकाला समजा पाहिजे तेवढं असं नुकसान हे आपलं होणार नाही, साईज वगैरे आपल्याला मिळूनही जाईल. आणि ते उष्णताचं स्ट्रेसपासून म्हणजे जे अल्ट्रा जे स्ट्रेस असतात म्हणजे जे सूर्याचे डायरेक्ट किरणं पडतात आणि एकदम दुपारच्या वेळेस एकदम हीट टेम्परेचर असतं, एकदम जास्त प्रमाणात तापतं वातावरण, तर त्याच्यापासून आपला बचाव हा होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.